रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर बघायला मिळत आहे. या मतदारसंघामध्ये काय होणार याची उत्सुकता सगळ्यांच्या मनामध्ये आहे. पहिल्या फेरीमध्ये विनायक राऊत हे आघाडीवर होते, दुसऱ्या फेरीमध्ये नारायण राणे आघाडीवर होते आणि आता तिसऱ्या फेरीचा निकाल लागलेला आहे. या तिसऱ्या फेरीमध्ये विनायक राऊत हे पुन्हा एकदा आघाडीवर गेलेले आहेत. तीस मतांचं अंतर आहे, त्यामुळे अगदी घासून ही जागा चाललेली आहे. या मतदारसंघामध्ये काय होणार हे सध्या तरी सांगणं खूपच अवघड आहे, कारण ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे ते जवळजवळ समसमान झालेलं आहे. सिंधुदुर्गमध्ये हे नारायण राणे आघाडी घेताना दिसत आहेत, तर रत्नागिरीमध्ये हे विनायक राऊत सध्या पुढे जाताना दिसत आहेत. एकंदरीतच या मतदारसंघाविषयी सगळ्यांना उत्सुकता आहे की इथे नक्की काय होणार आहे. my kokanवर आम्ही अपडेट्स तुम्हाला देत राहणार आहोत. तुम्ही my Konkan subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण क्षणाक्षणाला आम्ही तुम्हाला रायगड मतदारसंघाबाबत आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाबाबत माहिती देत राहणार आहोत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.